आज जर तुम्ही स्वतःला अपयशी समजत असाल तर हा व्हिडिओ स्किप करू नका, कारण आज मी तुम्हाला मोटिवेशन देणार नाही, आज मी तुम्हाला एक सत्य सांगणार आहे. अपयश का येतं, अपयश पुन्हा पुन्हा का येतं आणि काही लोक अपयशातून वर कसे जातात आणि काही लोक तिथेच अडकून का पडतात. हा व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत बघितला तर अपयश तुमचा शत्रू न राहता तोच तुमचा गुरु बनेल. मित्रांनो, काल मला एक कमेंट आली की अपयशातून कसं शिकायचं यावरती एक व्हिडिओ बनवा आणि त्यानुसार मी हा व्हिडिओ बनवते. आणि तुमच्याही मनामध्ये जर असा कोणता प्रश्न असेल तर अगदी मोकळ्या मनानं कमेंटमध्ये लिहा, मी त्याचा रिप्लाय देण्याचा नक्की प्रयत्न करेल. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुमच्या मनाला थोडाही भिडला तर एक कमेंट नक्की करा, कारण तुमची एक कमेंट माझ्यासाठी फार मोठी ऊर्जा असते. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरू करूयात. मित्रांनो, अपयश म्हणजे नेमकं काय आणि अपयशाची आपल्याला इतकी भीती का वाटते? कारण आपल्याला लहानपणापासून शिकवलं जाते, नापास म्हणजे वाईट, हारलो म्हणजे संपलो आणि लोक काय म्हणतील. पण एक सत्य आहे का, अपयश म्हणजे तुमचं आयुष्य थांबलं नाही, अपयश म्हणजे तुमचं आयुष्य बोलतंय. उदाहरणामध्ये लहान मुलं चालायला शिकताना किती वेळा पडतात म्हणजे ते संपतात का? किंवा तुम्ही सायकल शिकताना किती वेळा पडलात म्हणजे तुम्ही संपलात का? मला तरी सायकल शिकताना एक जणानं सांगितलं होतं, सायकल शिकताना पडलं तरच सायकल येते, अन्यथा येत नाही. याचा अर्थ असा, कोणतंही यश मिळवण्याच्या आधी अपयशाची पायरी ओलांडावीच लागते. लहान मुलगा चालताना पडला तर त्याला आपण अपयशी म्हणतो का? मग मोठं झाल्यावर आपण स्वतःला दोष का देतो? पुढचा मुद्दा नीट समजून घ्या, कारण नव्वद टक्के लोक इथेच अपयशात अडकतात. लोक अपयशातून का शिकत नाहीत? कारण ते दोष देत बसतात. नशीब खराब, परिस्थिती वाईट, लोकांनी साथ दिली नाही. जो माणूस दोष देतो तो कधीच शिकत नाही. अपयशाला आपण ओळख बनवतो. मी तसाच आहे, माझ्याकडून होतच नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा, अपयश हा एक तुम्हाला आलेला अनुभव आहे, तो तुमची ओळख नाही. लोक भावनेत निर्णय घेतात. रागात घेतलेला निर्णय हा चुकीचा असू शकतो, दुःखात घेतलेला निर्णय हा चुकीचा असू शकतो. लक्षात ठेवा, भावनेत घेतलेले निर्णय अपयश पुन्हा आणतात. अपयशातून शिकण्याची खरी पद्धत, अपयश आलं की लगेच पुढे धावू नका. मन शांत करा, स्वतःला दोष देऊ नका, स्वतःला प्रश्न विचारा. ही सर्वात महत्त्वाची प्रक्रिया आहे. नेमकं काय चुकलं, का चुकलं आणि मी पुढे काय बदल करणार? लक्षात ठेवा, हे प्रश्न जर टाळले तर अपयश पुन्हा येणार. त्यामुळे एक वही ठेवा, प्रत्येक अपयश हे लिहा, प्रत्येक धडा लिहा. लिहिलेलं अपयश हे तोडत नाही, ते शिकवतं. आता मी जे तुम्हाला सांगणार आहे ते कदाचित ऐकायला कठीण जाईल, पण तेच सत्य आहे. लक्षात ठेवा, अपयश ही शिक्षा नाही, ती तयारी आहे. देव उगाच कोणालाही अपयश देत नाही. अपयश येतं अहंकार घालवायला, अपयश येतं संयम शिकवायला, अपयश येतं योग्य वेळी योग्य निर्णय घ्यायला. उदाहरणामध्ये फळ झाडाला लागतं, पण ते पिकण्यासाठी आणि त्याला गोड होण्यासाठी जमिनीवर पडावं लागतं. आणि तुमचं अपयश हे तुम्ही पिकत आहात याचा पुरावा आहे. अपयशानंतर काय करू नये बघा. स्वतःची तुलना इतराशी करू नका. त्याची दहा वर्षाची मेहनत आणि तुमची सुरुवात असते, त्यामुळे तुलना योग्य होत नाही. सोशल मीडियावर स्वतःला कमी समजणं, सगळं सोडून देणं, स्वतःला दोष देत बसणं. अपयशात स्वतःला मारू नका, स्वतःला घडवा. तुम्ही आज हरलात म्हणजे संपले नाही. तुम्ही आज रडलात म्हणजे कमजोर नाहीत. कारण अपयशातून शिकलेला माणूस हळूहळू चालतो पण खूप लांब जातो. आज जर तुमच्यावर कोणी विश्वास ठेवत नसेल तर चालेल, पण तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवा. अपयशाला गुरु बनवा, तोच तुम्हाला योग्य वाट दाखवेल. आयुष्य आपल्याला कधीच सरळ रस्ता दाखवत नाही. ते अगोदर आपल्याला अंधार दाखवतं, खड्डे दाखवतं, वळणं दाखवतं. आणि इथेच माणूस दोन प्रकारचा होतो. एक, जो म्हणतो माझं नशीब वाईट आहे. दोन, जो म्हणतो मला काहीतरी शिकायचं आहे. मित्रांनो, देव माणसाला कधीच मोडत नाही, तो फक्त माणसाचे जुने विचार मोडतो. कारण जेव्हा जुना विचार जातो तेव्हाच नवीन माणूस जन्माला येतो. आज तुमचं अपयश ही तुमची शिक्षा नाही, ही तुमची दीक्षा आहे. ज्यानं ही दीक्षा समजून घेतली तो आयुष्याला कधीच घाबरत नाही. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुमच्या मनाला थोडासाही स्पर्श करून गेला असेल. मी तुमच्याकडून काहीच अपेक्षा करत नाही, फक्त एक छोटं काम करा, हा व्हिडिओ लाईक करा. तुमचा एक लाईक हा माझ्यासाठी आकडा नाही, तो माझ्यासाठी संकेत आहे की मी योग्य मार्गावर बोलतोय. आणि कमेंटमध्ये फक्त एक वाक्य लिहा, मी हार मानणार नाही. तुम्ही ते वाक्य लिहिलं की तुमचं मन ते स्वीकारतं. आणि तुम्हाला जर वाटत असेल की असे सत्य, शांत आणि मनाशी बोलणारे व्हिडिओ तुम्हाला हवेत तर चॅनल सबस्क्राईब करा. मी तुम्हाला वचन देतो, मी तुम्हाला स्वप्न विकणार नाही, मी तुमच्या आयुष्यामध्ये तुमचा विश्वास निर्माण करेल. मित्रांनो, अपयश येतं ते तोडायला नाही, घडवायला. आणि जो माणूस घडतो तो कधीच हरत नाही. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.